अनुभवावाचून बडबडते नाही का? किंवा आत्मतत्वी दृष्टी नाहीच बा गेली तोवरी ब्रह्मबोली बोलवली काय. कालच दृष्टांत सांगितला. राजा तो म्हणतो, राजा मी राजा आहे हे कुणी म्हणावं, मी राजा हे कुणी म्हणावं. जो राजमहालात राहतो, राजसिंहासनावर बसतो, भरजरी वस्त्र परिधान करतो, हातामध्ये तलवार घेतो, हत्तीवर बसून प्रजेवर सत्ता गाजवतो, त्यानं म्हणावं मी राजा आहे. परंतु हा जर पन्नास गाढवांच्या मागे फिरत असेल तर याचा राजा म्हणण्याला अर्थ नाही. तसं मी ब्रह्म आहे कोणी म्हणावं? जिच्या ठिकाणी विवेक आहे, जिच्या ठिकाणी वैराग्य आहे, जो ज्ञानावर काय ब्रह्मज्ञानावर, ज्याच्या ब्रह्मज्ञान नसा नसामध्ये भरलेला आहे, ज्याचं अंतःकरण शुद्ध झालेलं आहे, जो विषय रहित झालेला आहे, अखंड ब्रह्माशी ज्याचं तादात्म्य असतं, जगाशी प्रपंचाशी देहाशी तादात्म्य ज्याचं सुटलेलं आहे, त्यानं म्हणावं मी ब्रह्म आहे. याच्या इच्छा वासना अहंकार गेलेले आहे. इथं तर सगळी बसबसपुरी आहे सगळी. काय अगदी अंतःकरण म्हणजे काय आहे तर जागतिक मालाची काय होलसेल बाजारपेठ, जागतिक मालाची होलसेल बाजारपेठ, सगळं आहे इथं, सगळं आहे इथं. इथं काय आहे? काय नाही असं नाही, कुणी या, हां कुणी या, ज्याला जे पाहिजे ते आहे, नाही का, ज्याला जे पाहिजे ते आहे, अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून आता आपण मग हे एवढं आहे तर ब्रह्मज्ञान हे सिद्ध झालं पाहिजे, बरोबर आहे ना. राजकन्या खूप चांगली आहे, तिच्यामध्ये वाद नाही, परंतु तो हमालाचा विषय नाही, स्टेशनवर हमाली करणाऱ्या माणसाचा विषय नाही आहे राजकन्या. तसं हे ब्रह्मज्ञान खूप सुंदर आहे, अपार किंमत आहे. देवाधिकाने सुद्धा याच्यावरून आपले प्राण ओवाळून टाकावेत. जिथं सुख काय करतात, सुख धावून येतात, प्रचंड अशा प्रकारचा वर्षाव करून जिथं सगळी सुख चित्त धावून येतात, अशा प्रकारचं ब्रह्मज्ञान आहे. या ब्रह्मज्ञानाची किंमत करता येत नाही, नाही का. हे अशा प्रकारचं ब्रह्मज्ञान आहे, परंतु ते प्राप्त करणं हे महत्त्वाचं आहे. ज्यानं ब्रह्मज्ञान प्राप्त केलं त्याच्या इतका श्रेष्ठ जगामध्ये कोणीच नाही. देवाधिकांपे देवाधिकांपेक्षाही तो श्रेष्ठ आहे. कसं याचा जर विचार जर केला, मागा सांगितलं राजकन्या आहे, राजकन्या खूप सुंदर आहे, नाही का. तिचं वर्णन करणं, तिला पाहणं हे खूप चांगले आहे, पण तिला प्राप्त करणं मात्र सोपं नाही.
सहज एक दृष्टांत सांगतो, आठवलं तर एक लाकूड तोडे होता, नाही का. तो लाकूड तोडे होता, तो लाकूड तोडे जंगलामध्ये जायचा आणि लाकडं तोडायचा आणि घेऊन यायचा, नाही का. आणि व्यवसाय करायचा, विकायचा ती लाकडं, त्याच्यावर त्याचा प्रपंच चालायचा. तर ती त्याच्याबरोबर त्याची मुलगी जायची. तर ती मुलगी एका काय केलं, एका वाघानं ती मुलगी पाहिली. त्या वाघाला ती मुलगी खूप आवडली, वाघाला खूप आवडली. त्याला असं वाटलं आपण ह्या मुलीशी लग्न करावं, नाही का. जबरदस्त इच्छा झाली, ह्या मुलीशी आपण लग्न करायच पाहिजे, तरच आपण सुखी होऊ, नाही तर आपल्या जगण्यात अर्थ नाही. नाही नाही मी जगणारच नाही त्याशिवाय. आणि म्हणून त्या आता म्हणला काय, आता तिच्या बापालाच त्या लाकूड तोड्याला काय करावं, मागणं घालावं, नाही का. त्याची गाठ घ्यावी, त्याला सांगावं, सरळ सरळ सांगावं. आणि म्हटलं मी तर वाघ आहे, मला कोण नाही म्हणणार, नाही का. मग हा गेला लाकूड तोड्याकडे. लाकूड तोडं सांगितलं, हे पहा, तर तुमची मुलगी मला खूप आवडली आणि तिच्याबरोबर लग्न करावं अशी माझी इच्छा आहे, तेव्हा आपण काय करावं, आपल्या मुलीशी माझं लग्न लावून द्यावं. तो लाकूड तोड म्हणला, वा, हे तर खूप चांगलं होईल, नाही का, मग तर खूप चांगलं होईल म्हटलं, पण तुम्ही खरंच तयार आहेत का? म्हटलं हा, खरंच तयार आहे. म्हणला खरंच तयार आहे, माझी इच्छा आहे. आणि लाकूड तोड म्हणलं, मग मला तर लईच मनापासून आवडलं. म्हटलं असं करा, उद्या तुम्ही या म्हटलं, म्हणजे सकाळचं नऊ नाश्ता करायला सकाळी नऊ दहा वाजता या म्हटलं सकाळचं. त्याला लय आनंद झाला, रात्रभर का झोप आहे का, अख्खा दिवस कसा तरी घालवला, नाही का, कसा तरी घालवला, नाही का. सकाळचे नऊ दहा वाजून असे एक एक मिनिट असा मोजीत राहिला, शेवटी आला. तर लाकूड तोडायला आता त्याला वाटलं ज्या अर्थी बोलवले. लाकूड तोडं विचारलं कसं काय, म्हटला माझ्या मुलीला तुम्ही खूप पसंत आहे. काय, माझ्या मुलीला खूप तुम्ही पसंत आहे. म्हटलं मग काय झालं? म्हटलं एक आहे, तिची इच्छा अशी आहे का तिला तुमच्या दाताची फार भीती वाटते, म्हणून तुम्ही काय करा, तुमचे दात पाडून या. काय करा, दात पाडून या, आणि मग काय करा, माझ्या मुलीला हां माझ्या मुलीला आनंदाने लग्न लावून देतो, नाही का. मग आता हा गेला, हां गेला डॉक्टरकडे गेला, दाताच्या डॉक्टरकडे गेला. म्हणलं माझे सगळे दात पाडा. अहो तो डॉक्टर म्हणला असं काय करता तुम्ही, दात हीच तुमची शक्ती आहे म्हटला, हेच तुमचं सर्वस्व आहे, हीच तुमची शक्ती आहे, हेच तुमचं सामर्थ्य आहे. तो म्हणला तुला काय करायचं, किती पैसे पाहिजे तेवढे घे, मी सांगतो तेवढं कर, तुला काय बाकीचं काही करायचं का, काही कळतं का तुला काही?
नाही का. बरं म्हणलं आता आपल्याला काय करायचे, त्याने सांगून पाहिलं पण पटलं नाही. मग सगळे दात पाडले नाही का. दुसऱ्या दिवशी आला, म्हणलं आता, म्हटलं आता तर खूप चांगलं झालं, म्हटलं खूप चांगलं झालं, मला मनाजोगतं झालं. आणि मुलगी आली, मुलगी म्हटली आता मला खूप खूप आनंद झाला तुम्हाला पाहून, त्या वाघाला म्हटलं. पण बापाला बाजूला घेतलं, म्हणली सांगितले त्यांच्या आता दाताचा प्रश्न मिटला, पण पायाची जी हाताची जी नखं आहेत ना पायांची, म्हणला ती तिच्याकडं पाहिलं का मला म्हणली अगदी काय होतं बीपीच वाढतो माझा, तेवढी नखं काढून टाका नाही का. आणि हा न्हाव्याकडे गेला, त्याची ती नखं होती नाही का, न्हाव्याकडे गेला, न्हाव्याला म्हणला, न्हाव्याला पाहिलं वा अरे याचे दात तोंडात एकही दात नाही. बरं म्हटलं जाऊ दे, आपल्याला काय करायचं, धंद्याशी कर्तव्य नाही का. मग वाघाला त्या न्हाव्याला म्हटलं माझी सगळी पायाची नखे आहेत ना सगळे कापून टाक म्हटलं. तर मग न्हावी म्हटलं अरे तुला का असं असं काय करतो तू, हे तुझी हे तुझं जगण्याचं साधन आहे म्हटलं, याच्यावर तर तुला जंगलाचा राजा म्हणतात, याच्यामुळे तुला सगळे थरथर कापतात, आणि ही तुझी सगळी संपत्ती आहे, सगळी शक्ती आहे, ही जर गेली तर तुला कोणी विचारणार नाही. म्हटलं तुला हे ज्ञान सांगावं तुला कोणी सांगितलं, हे तुझं वेदांत म्हटलं बाजूला ठेव नाही का, हे शास्त्र तुझं बाजूला ठेव, पहिलं माझं काम कर, काय तुझे पैसे असतील तेवढे घेऊन टाक, जास्त हे करू नको. तर मग आम्ही म्हटलं आपल्याला काय करायचे नाही का. मग त्या आपल्याला काय करायचं म्हटलं, असंच असतं बरं का. श्री गुरु उपदेश करतात पण शिष्य त्यांचं ऐकत नाही. मग श्री गुरु म्हणतात जाऊ दे, ज्याचं नशीब त्याच्याबरोबर, ज्याचं कर्म त्याच्याबरोबर. याला पुष्कळ सांगितलं, जीव तोडून सांगितलं, हानी सांगितली, लाभ सांगितला, मरणाचं दुःख सांगितलं, याला एवढं सांगितलं का अरे तुला टक्कर याला कपाळाचं एक बोट एक बोटभर सुद्धा जागा राहणार नाही, सगळं कपाळ तुझं फुटून जाईल आणि दुःख करायला सुद्धा आता तुला हे राहणार नाही, दुःख किती करणार नाही का. म्हणून श्री गुरु म्हणतात जाऊ दे आता याचं नशीब याच्याबरोबर नाही का. श्री गुरु शेवटी थकतात. काय श्री गुरु उपदेश करतात उपदेश करतात तर श्री गुरु शेवटी थकतात. आता नाईलाज जे म्हणतात आता याच्या सर्वनाशाला सुरुवात झाली, हा आता थप्पीला लागलेला आहे, हा आता थप्पीला लागलेला आहे, याला उपदेश करण्यात अर्थ नाही, याला सांगण्यात अर्थ नाही, नाही का. का खडकव किती पाणी ओतलं तर ते जिरणार नाही, हे तर कळून चुकलेलं म्हटलं. हे काय आखणीची स्थिती नाही आणि इतकं याच्या ठिकाणी प्रचंड मरणाचा मोह आहे, त्यामुळे याचा उपदेश कामच करणार नाही इथं.
खडक इतका भयंकर आहे, इतका भयंकर, अगदी शेवटलेला पारेसुद्धा टनाटन काय होतात, वर उडतात, नाही का. याला उपदेश करून उपयोगाचं नाही. अशाच प्रकारची श्रीगुरूंची स्थिती होती. आणि म्हणून मग काय केलं तर धाव्यानं त्याची नखही काढून टाकली आणि मग तो आला. आता म्हणला आता काय प्रश्न. ती मुलगी म्हणली, लाकूड तुला म्हणला आता काही प्रश्न नाही, बसा म्हटलं, आता नाश्ताच करा, नाश्ता करून जा म्हटला. जावई बुवा काही काळजी करू नका, आता नाश्ता करूनच जा, बसा म्हटला. त्याला लई बरं वाटलं. तो लाकूड तोडे आतमध्ये घेतला, एक चांगलं दांडकं काढलं आणि फटाफट लावले, फटाफट लावले त्या वाघाला. आणि तो वाघ शेवटी ओरडत ओरडत निघून गेला. का आता शक्ती नव्हती. अशाच प्रकारे तो काळ आपली सगळी शक्ती हिरावून घेईल, नाही का. ही माया आपल्याला नागवं करील, आपल्याला फार मोकळं करील, आपल्याला फार शक्तिहीन करील, आपल्याला फार दुबळं करील आणि आपल्याला सुखाचा लेशसुद्धा ही भोगून देणार नाही. आणि म्हणून तर ह्या जगामध्ये असे एक डॉक्टर आहेत का जे काय करतात, या सगळ्या दुःखातून आपल्याला बाहेर काढतात, नाही का. हे बाकीचे स्पेशलिस्ट आहेत ते नुसते हे एका एकाचे कोण डोळ्याचा, एका डा डाव्या डोळ्याचा, कोण उजव्या डोळ्याचा, कोण नाकाचा डॉक्टर, कोण कानाचा डॉक्टर, कोण घशाचा डॉक्टर, कोण पोटाचा डॉक्टर. पण ते एक डॉक्टर असे आहेत की सगळ्या रोगांचे डॉक्टर आहेत. आता हे सद्गुरू म्हणजे भवरोगाचे डॉक्टर आहेत, भवरोग नाहीसा करणारे डॉक्टर आहेत. आणि परंतु एक ही बोलिले वचन न मोडिते, त्यांनी सांगितलं जीव दे तर जीव देणारा लागतो. काय लागतो म्हणजे केले उपकार सांगू मी काय, बाप न करी अशी माय, धर्मे त्यांच्या देखिले पाय. हे कधी कळायचं माणसाला? आणि का पाप भयंकर, पापाचे पर्वच्या पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्ताशी. नाही ज्याशी भक्ती तो पतित अभक्त, हरिशी न भजत दैव हत, दुर्दैवी प्राणी तो. काय काय सांगितलं? काय सुरुवात आहे? पर्वताप्रमाणे पातक करणे. हे काही ग पवाडा आहे का, तमाशा आहे का, गाणं आहे का, नाटक आहे? अहो हे ब्रह्मज्ञान आहे. ब्रह्मज्ञान हे देवाधिकांना सुद्धा वंद्य आहे, सगळ्या साधू संतांना सुद्धा वंद्य आहे, नाही का. आणि ही हीच खरी देवता आहे, नाही का. हीच खरी. ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, नाही का. ही शारदा देवी हंसावरती बसून यावी.
हंसावर, कोणत्या हंसावर? सो हंस ही देवी हंसावर बसून येते नाही का? ही हंसावरती बसून शारदे म्हणजे विद्या, शारदे मयुरावरती बसून, कटी कंबर पट्टा कसून शारदे हे हंसावरती बसून. उपन्न जाम बांधायचं कीर्तनाला उभं राहतात नाही का? आणि म्हणून काय आहे तर हे याच्यावरून प्राण ओवाळून टाकावा. सर्व म्हणजे सगळ्या जे प्रपंच जरा सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे ते काही वेडे म्हणून राज्याचा त्याग केला, प्रपंचाचा त्याग केला, सर्वस्वाचा त्याग केला. का? ज्यांचं बुद्धी काय सतरावी जीवनकळा प्रगट झाली, बुद्धितत्व जागं झालं, बुद्धीमध्ये ज्ञानाचा प्रकाश पडला. आणि मग याचा जेव्हा मुलगी जेव्हा गरीब माहेरचा, दरिद्री माहेरचा, दुःखग्रस्त माहेरचा, पीडाग्रस्त माहेरचा जेव्हा त्याग करते तेव्हा ती श्रीमंत आणि सुखी सासरला प्राप्त होते. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसाने माली दारिद्र्याची. काय सांगितले? अहो ही वेदवाणी आहे, ही अमृतवाणी आहे. आणि ज्याच्या सर्व नाश आता, ज्याचं नरकाचं बुकिंग झाले, सर्व नाश आता पुढच्या घडीला येणारच आहे, अशांना हे ज्ञान पटत नाही, अशांना हे ज्ञान पटत नाही. मग आता काय सांगितलं? दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसा माली दारिद्र्याची, हरी कृपा होता भक्तांनी गती दोंदे, नाचती स्वानंदे हरिरंगी. नाही का? हां, अहो खरा आनंद आहे इथं, खरा आनंद आहे. पण पोपटाला असं वाटतं मी जर नळी जर सोडली तर माझं काय होईल, मी जर, म्हणून आपले शत्रू कोण? आपला याचा राग येतो, त्याचा राग येतो, त्याचा राग येतो. खरं म्हणजे राग कोणाचा यावा? आपलाच आपल्याला राग यावा, आपल्या मूर्खपणाचा आपल्याला राग यावा, आपल्या मूढबुद्धीचा आपल्याला राग यावा. आणि हत्या कशाची करायची तर आपल्या मूर्खपणाची हत्या करायची, आपल्या मूढबुद्धीची हत्या करायची, नाही का? मग काय आहे? दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसाने माली दारिद्र्याची, हरिकृपा होता भक्तांनी दोंदे, नाचती स्वानंदी हरिरंगी, धन्य तोच एक जगी हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाची.
आपल्या. म्हणून त्यानं काय केलं, नुसतं आतापर्यंत काय झालं, स्वातीचा खूप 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 पाऊस पडला, पण सगळा पाऊस माळ रानावरच पडला. कुठं पडला? सगळा पाऊस माळ रानावर पडला. उरल्या सुरला कुठं पडला? सर्पाच्या तोंडामध्ये पडला. पण शिंपल्याच्या वाट्याला थेंबही आला नाही, नाही का? आणि म्हणून हे तर दलिंदर चले समिंदर को, दलिंदर चले समिंदर को करम लेके साथ, दलिंदर चले समिंदर को करम लेके साथ, मोती खातर डूब लगाई तो शंख लगे हात. काय झालं? काय आणायला गेलं? परमार्थात कशा करता येतो? इथं अहंकार चालत नाही. इथं सगळ्याचा सर्वस्वाशी मुखावे त्याने हरीला जीविकावे. हा परमार्थ नाही का? परमार्थ आहे हा, नाही का? आणि म्हणून इथं नवतो सावध चित्तन तेने अंतोर सदा नामघोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुखले आलो सर्व अलंकार आनंदे निर्भय. आज आपण निर्भय आहे का? सतत चिंताग्रस्त, रात्रंदिवस जळतोय त्या चित्तेने. जिवंतपणे मेल्यावर माणूस चित्तेवर जळतो आणि जिवंतपणे माणूस चिंतेवर जळतो, नाही का? आणि ती चिंता काय करते? दुःख देत नाही. ती चिंता दुःख देत नाही, पण ही चिंता जाळतेही आणि दुःखही देते. म्हणून चिंतेसारखी चिंता दुसरी कोणतीच नाही. आणि म्हणून साधू संतांनी ज्या जगावर उपकार केलेले आहेत, नाही का, उपकार केलेले आहेत, म्हणून ते ज्ञानपैगा बरवे मनी हाती आणावे, तरी संताया बजावे सर्वस्वेशी. जे ज्ञानाचा पुरवठा ते ते सेवा हा जागवता. मग स्वाधीन करी सुबट आवळ गोली, तरी तनु म्हणू जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ, नाही का? मग अपेक्षित जे आपुले तनु म्हणू जीवे तनाने मनाने धनाने काय करावं? दास. मग माझी दासीचा दास होऊन ठेला, नाही का? माझी दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाच मज, नाही का? दासीचा दास तुझे, हा तुझे दासीचा दास करून ठेवा, आशीर्वादी द्यावा हाची मज. आणि भक्त कसा असतो हे ठसावं लागतं बरं का, हे ठसावं लागतं अंतःकरणावर दृढ ज्ञान. आणि मग काय होतं? मग त्याला चिंता नाही.